बैठक संदर्भात साहेब.
मी आज स्वामित्व जो कार्ड आहे, रजिस्ट्रेशन जे झालेलं आहे, लोकांच्या प्रॉपर्टी संदर्भामध्ये केंद्र शासनाने स्वामित्व नावाची एक पूर्ण योजना संपूर्ण देशभर राबवलेली आहे. त्याच्या कार्डचं, प्रॉपर्टी कार्ड ज्याला म्हणू, त्याचं वितरण आज प्रधानमंत्र्यांच्या हस्ते संपूर्ण देशामध्ये रितसर सुरुवात झाली, नांदेडमध्ये सुद्धा करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत लोकांना ग्रामीण भागातल्या आपल्या घराचे मालकीचे कुठलेही दस्तावेज किंवा कागद अधिकृत त्यांच्याकडे नव्हते, वाद निर्माण होत होते, त्यांना कर्ज मिळत नव्हतं, अनेक गुंतागुंतीचे प्रश्न होते. त्यामुळे स्वामित्व योजनेच्या अंतर्गत आता लोकांना आपल्या प्रॉपर्टीचे अधिकृत कार्ड ड्रोनद्वारे सर्वे केला जातो. त्या सर्वेमध्ये प्रॉपर्टीचा फोटोग्राफ घेतला जातो, त्याची मोजणी केल्या जाते आणि त्याप्रमाणे त्याला कार्ड दिलं जातं, प्रॉपर्टी कार्ड, जे अधिकृत शासनाचं प्रमाणपत्र आहे की ही तुमची प्रॉपर्टी आहे. आणि त्यामुळे त्याला सुविधा होते, वाद संपतील, करप्शनला वाव राहणार नाही, अधिकृत डॉक्युमेंट राहील, कर्ज घ्यायला सुविधा होते, असे अनेक फायदे त्यातून निश्चित होणार आहेत.
शक्तिपीठ महामार्गाला नांदेडच्या शेतकऱ्यांचा मोठा विरोध आहे, त्यात तुमची सुद्धा जमीन आहे.
आहे ना, जमीन आहेच ना सगळ्यांनी, माझी अपवाद कोणाचा असेल कारण जे काही ठरलं असेल त्याप्रमाणे होईल. परंतु आम्ही त्याच्यामध्ये काय मार्ग कसा काढता येईल आपल्याला, हे मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत, शेतकऱ्यांनाही भेटणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला पर्याय मार्ग का काढता येईल का, अलाइनमेंट काय बदलता येईल का, पर्याय श काय शक्य आहे ते बघू आपण.
नांदेडचं पालक नांदेडचं पालक
हं?
शक्तीपीठला विरोध होता तुमचा पहिले, आता
विरोध आहेच ना, माझा माझा विरोध तर निश्चितच आहे. लोकांचं जे जे मत आहे तेच माझं मत आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये आता मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन त्यातला क्लिअरन्स दिला असल्यामुळे त्याच्यामध्ये पर्याय काय उपलब्ध आहे ते पाहावं लागणार आहे.
नांदेडला पालकमंत्री अजून मिळाले नाही, मात्र जर मिळत असतील तर पंकजा मुंडे किंवा धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊ नये अशी मराठा समाजानं मागणी केली होती.
नाही, मला सांगता येणार नाही. असं आहे की मागण्या अनेक होत असतात, लोकांचे मतं असतात, शेवटी हा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या डिस्क्रिप्शनचा आहे. मुख्यमंत्री जे ठरवतील तो निर्णय होईल.
नांदेडला पालकमंत्रीपद कधी मिळेल?
ते मला माहीत नाही. राज्यात ना कुठे झालं ना, राज्यात जे ते राज्यात होईल ते नांदेडला होईल,
सर, नवीन जिल्हा होणार का की?
मला माहीत नाही.
टोटल.